aayodhya येथील श्रीराम मंदिराचा पार पडलेल्या प्राणप्रतिष्ठानिमित्त उल्हासनगरमधील शाळासुद्धा मागे राहिल्या नाहीत. उल्हासनगर येथील Holi child convent स्कूलमध्ये विद्यार्थ्यांची भव्य रॅली काढली. या रॅलीत विद्यार्थ्यांनी रामायणामधील पात्रांची विविध वेशभूषा साकारल्या होत्या. तसेच लेझिमच्या तालावर विद्यार्थ्यांनी नाचून रॅलीची शोभा वाढवली. तसेच अयोध्येत उभे राहिलेले श्रीराम मंदिर विद्यार्थ्यांनी हुबेहूब बनवण्याचा प्रयत्न केला. शाळा परिसरात दीपोत्सव साजरा केला. या उत्साहात भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गाण्यावर विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी ठेका धरला. हा कार्यक्रम साजरा करणारे उल्हासनगरमध्ये ही एकमेव शाळा ठरली. या कार्यक्रमाबाबत शाळेतील शिक्षकांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या आपण आता पाहूया.
आहे. संपूर्ण भारतीय हे पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण जास्तीत जास्त करतात. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना आपली संस्कृती काय आहे हे दाखवण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नाला किंबहुना यश पण आलेलं आहे असं आम्हाला वाटतं.
आज आमच्या शाळेमध्ये राम मंदिराची प्रतिकृती उभारून सर्व अ, स्थानिक नागरिकांना येथे येऊन दर्शनाचा लाभ घेण्याची आम्ही संधी दिली आहे. जे लोक अयोध्येमध्ये जाऊन राम मंदिरात रामाचे दर्शन घेऊ शकत नव्हते, त्या सर्व नागरिकांनी इथे उपस्थित राहून आम्हाला सर्वांना भरभरून प्रतिसाद दिला आहे.
आम्ही अ, आज या निमित्ताने लेझिमचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये मुलांनी आम्ही शाळेतून एक रॅली काढली होती, अ, एक मठापासून ते आमच्या शाळेपर्यंत. त्या रॅलीमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी अ, सहभाग घेतला होता. त्यामध्ये आम्ही लेझिमचा कार्यक्रम केला होता. त्याचबरोबर आम्ही वेशभूषा केली होती. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आम्ही रामाचं जे कुटुंब आहे ते बनवून त्यांनी आम्ही त्यांची वेशभूषा अ, रॅलीमध्ये सादर केली होती. त्याचबरोबर मुलांनी हनुमान चालिसाचं पठण केलं होतं. तसंच मुलांनी छोटे दिवे आणून आम्ही जवळपास एक हजार दिव्यांना रंग मारून त्यावर जय श्रीराम असं लिहून ते दिवे आम्ही पूर्ण शाळेमध्ये अ, प्रज्वलित केलेले आहेत.